सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. येवला शहरातील शिवसृष्टीत विराजमान होण्यासाठी छत्रपती शिवरायांचा भव्य दिव्य पुतळा येवला नगरीत दाखल होताच यावेळी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल पथक, झांज, आदिवासी नृत्य सादर करत शिवरायांच्या पुतळ्याचे येवलावासियांनी स्वागत केले. यावेळी मंत्री छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, पंकज भुजबळ, दिलीप अण्णा खैरे यांनी येवला शहरात शिवरायांची मूर्ती दाखल होताच पुष्पवृष्टी केली.
असं ना की छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर सर्व पक्षाचे जे आहेत आपापले जे आहेत अभिमान गळून पडतात. त्यामुळे सर्व पक्षाचे, सर्व धर्म, सर्व जातीचे जे आहेत सगळे लोक या सर्व भेदाभेद बाजूला सारून इथे जमलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे त्याचा एक अतिशय चांगला आनंद आहे तुम्हाला वाटतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अगदी लहानपणापासून, वयाच्या सोळाव्या वर्षापासून जे या हिंदवी स्वराज्याची निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य, त्याच्यामध्ये मराठा सरदार होते, मराठा सैनिक होते, दलित सैनिक होते, सेनापती होते, मुस्लिम सेनापती होते, अंगरक्षक त्यांचे मुस्लिम होते, ओबीसीचे जीवा महाला, शिवा काशीद अशासारखी मंडळी होती, बहिर्जी नाईकसारखी मंडळी होती, हिरोजी फर्जंद, मदारी मेहतासारखे लोक होते, सिद्धी हलाल तोफखानाचे प्रमुख इब्राहिम खान याच्यासारखी मंडळी होती. तर महाराजांनी या सगळ्यांना बरोबर घेऊन, आणि एक आहे की त्यावेळेला महाराज द्वेष्टी किंवा महाराजांचं महत्त्व न समजले आले न समजले त्यावेळेचे काही सरदार, मग ते मराठी किंवा मराठा, ते सुद्धा वेगवेगळ्या ज्या निजामशाहीनं, आदिलशाहीने, अमकीशाही, तमकीशाही त्यांच्या पदरी नोकरी करत होते. पण त्याच वेळेला महाराजांकडे सुद्धा जे आहे सर्व प्रकारचे मुस्लिमांसहित सर्व धर्माचे मराठापासून दलितांपर्यंत सगळे लोक होते. हाच संदेश जो आहे आजच्या मिरवणुकीतून आपल्याला मिळतो आहे. सर्व धर्माचे महिला आहेत, पुरुष आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, मराठा आहेत, ओबीसी आहेत, न्हावी आहेत, माळी आहेत, सगळे आहेत.
काय भावना आहे साहेब आज?
तर सगळं ती भावना जी आहे हा जो भाव, जी भावना जी आहे ही महाराष्ट्रामध्ये कायम टिकली पाहिजे आणि याच भावनेतून हा महाराष्ट्र तर उभा राहिलेला आहे, आणखीन पुढे जाईल आणि जेव्हा महाराष्ट्र पुढे जाईल त्यावेळेला देश पुढे जाईल.
आज आम्ही आपले छगन आपले सगळ्यांचे लाडके नेते छगन भुजबळ साहेब यांच्या संकल्पनेतून जी शिवसृष्टीची भव्य दिव्य आज इथे मिरवणूक काढलेली आम्ही आणि मूर्तीच्या आगमनासाठी आम्ही इथे उभे आहे. सगळ्या येवलेकरांचा उत्साह आणि त्याच्यासाठी मिरवणुकीमध्ये आलेले लहान मुलांपासून सगळे आपले येवलेकर साहेबांचे प्रेमी सगळे लेझिम पथक वगैरे सगळं घेऊन इथे आलेले. आम्हाला त्याबद्दल आज खूप जास्त आनंद होतोय. आम्ही.
आज येवला या ठिकाणी या राज्याचे ज्येष्ठ मंत्री आदरणीय भुजबळ साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आमचं विकासात्मक असं नेतृत्व असलेले माजी खासदार संजयभाऊ भुजबळ आणि दिलीप अण्णा खैरे यांच्या विशेष प्रयत्नातून अ, येवला या या ठिकाणी मोठी अ, भव्यदिव्य अशी शिवसृष्टी इथे निर्माण होत आहे आणि या शिवसृष्टीच्या अ, इथे अ, या महाराष्ट्राचं दैवत अ, छत्रपती शिवाजी महाराज यांची अतिशय भव्य दिव्य अशी मूर्ती इथे या त्या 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 ठिकाणी अ, ना नाशिकहून आलेली आहे आणि त्या अ, इथं मूर्तीचं स्वागत आम्ही सर्वजण या या ठिकाणी करत आहोत. एकेकाळी अतिशय दुष्काळी असलेला हा येवला तालुका नामदार साहेबां भुजबळ साहेबांच्या अ, परिस्पर्शाने या तालुक्याचं नंदनवन झालेलं आहे. खरं तर असंच नंदनवन अ, नांदगावचंही व्हावं, त्या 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 ठिकाणी अ, म, असंच विकासात्मक असा नेतृत्व त्या त्या तालुक्याला लाभावं आणि येवल्यासारखा त्या नांदगावचा विकास व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. पुन्हा एकदा नामदार भुजबळ साहेब, माजी खासदार संयमराव भुजबळ आणि दिलीप अण्णा खैरे या सर्वांचं आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचं अ, खूप खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.